S P N news, आवाज नाशिकचा. सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एकोणतीस वर्षीय घंटागाडी कर्मचाऱ्याचा अपघातात मृत्यू, दुर्दैवी घटना. घंटागाडी कर्मचारी यांनी केली कारवाईची मागणी. सविस्तर वृत्त असे, सातपूर औद्योगिक वसाहतीतील ही घटना आहे. काल दिनांक सहा नोव्हेंबर रोजी सात ते साडेसात वाजेच्या सुमारास शिवाजीनगरवरून सातपूरकडे आपल्या मोटरसायकलने घंटागाडी कर्मचारी प्रशांत भिकचंद गांगुर्डे वय वर्ष एकोणतीस हा येत असताना मागून अज्ञात आयसरने धडक दिल्याने झालेल्या अपघातात या प्रशांत भिकचंद गांगुर्डे या घंटागाडी कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. प्रशांत गांगुर्डे हे राहणार I T I colony Shramik Nagar येथील रहिवासी होते. शवविच्छेदनासाठी मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात आला असता घंटागाडी कर्मचारी आणि मित्रपरिवाराने गर्दी केली होती. यावेळी बोलताना अधिक माहिती घंटागाडी कर्मचारी यांनी देत संबंधित अपघात करणाऱ्या जबाबदारावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील घंटागाडी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
चे घंटागाडी कर्मचारी मित्र अ, प्रशांत भिकचंद गांगुर्डे हे मायकोच्या समोर, बॉस कंपनीच्या समोर त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. हे रिक्षावाले आमचे मित्र आहे, त्यांनी बघितलं काय ओळखीचा दिसतोय, त्यांनी गाडीमध्ये टाकून सिव्हिलला आणलं. सिव्हिलला आणल्यानंतर अ, बघितलं का ते मृत घोषित केलं आहे. माझी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की जो बी कोणी गाडीवाला त्या कर्मचाऱ्याला उडून गेलेला आहे ते काही सापडत नाही तिकडं. अ, प्रशासन तिकडं सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे चेक करत आहे.
सी सी टी कॅमेरा वगैरे.
प्रशासनाला विनंती आहे का त्याच्या पाठीमागं कुटुंबात तो एकटाच होता, आता फक्त आई उरलेली आहे. विनंती आहे का कोणी काय असेल किंवा काही भाऊ वगैरे कोणीच नाही त्याला, भाऊ वारलेला आहे, एकट्याची जिम्मेदारी होती कुटुंबावर, आता तो काही राहिलेला नाही.
भाऊ वारला आहे, आई वडील वारले.
प्रशासनाला विनंती आहे का जो बी कोणी दोषी असेल त्याला सक्त कारवाई करावी.
राहायला कुठं होते हे प्रशांत गांगुर्डे?
हे आपल्या शिवाजीनगरला I T I कॉलनीमध्ये राहिले.
सात वाजले होते, म्हणजे एम I D C सुटली होती. तिथं अचानक ट्रॅफिक जमा झाली. त्या ट्रॅफिकमध्ये समजलं नेमकं काय झालं, पण मी तिथं गेलो तर कळालं का एक वे व्यक्ती तिथं ॲक्सिडेंट होऊन पडलेला आहे. तर तिथं कोणीच त्याला उचलायला आलं नाही, रिक्षावाले थांबले नाही, कोणीच नाही थांबलं तिथं. तर मग तात्काळ पाहिलं, गाडीत टाकलं, एक जण सोबत घेतला, डायरेक्ट सिव्हिलला आणून त्याला इथं ॲडमिट केलं.
तुमचं नाव काय?
विक्रांत मधुकर कांबळे.
अच्छा, अ, इथं आल्यानंतर काय सांगितलं मग डॉक्टरांनी?
इथं आणल्यानंतर त्याला मृत घोषित देऊन टाकलं त्यांना.
मायको हॉस्पिटलच्या सम आपल्या मायको कंपनीच्या समोर आमचा मित्र टू व्हीलरने जात होता. मागून अज्ञात वाहनाने म्हणजे आयसर गाडीने त्याला धडक दिल्या कारणाने त्याच्या डोक्यात जबर मार लागला, तर तो जागेवर मृत पावला. तर ह्या कारणाने सह नातेवाईक, सह मित्रपरिवार इथे जमा झालेलो आहे. आमची एवढीच एक विनंती आहे का जो कोणी आयसरचा ड्रायव्हर असेल, जो आयसर असेल, त्याच्यावर नियमितपणे कार्यवाही व्हायला पाहिजे आणि तो लवकरात लवकर जमा करावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.